मिरज पंचायत समिती उपसभापती पदाची माळ काकांमुळे काकासाहेब धामणे यांच्या गळ्यात पडली. मिरज पंचायत समिती सभापती व उपसभापती यांची निवडणूक असताना काल रात्रीपासून सदस्य आकडे जुळवाजुळव नेत्यांच्याकडून सुरू होती. काँग्रेस पक्षाचे नेतेही सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करीत होते. काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर सदस्यांची बेरीजही झाली होती. तोपर्यंत निवडणुकीदरम्यान उपसभापती पदासाठी भाजप व राष्ट्रवादी यांची हात मिळवणी झाली. या पदासाठी अशोक मोहिते यांच्या नावाची निश्चिती झाल्यानंतर डाव फिसकटला. शेवटपर्यंत अशोक मोहिते यांचे नाव पुढे होते, पण अचानक भाजप पक्षातर्फे काकासाहेब धामणे यांचा अर्ज काकांनी भरण्यासाठी सांगण्यात आले. अशोक मोहिते यांचा पत्ता कट झाला. काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनीही अशीच भूमिका घेतली होती. या निवडीच्या मतदानादरम्यान काकासाहेब धामणे यांना 20 मते पडली तर अशोक मोहिते यांना 2 मते पडली. या निवडीतील वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेस उमेदवार रंगराव जाधव हे स्वतः उपसभापती उमेदवार असतानाही त्यांनी आपले मत भाजप काकासाहेब धामणे यांना दिले. या निवडीनंतर मात्र काकांमुळे काका निवडून आले अशी चर्चा सुरू झाली. तर खासदार संजय काका पाटील यांनी भ्रष्ट सदस्यांना घेऊन पंचायत समितीचा कारभार करणार नाही असे सांगितले.
आहेत. जतचं झालेलं आहे, इथलं झालेलं आहे, सगळ्या ठिकाणी आमची परिस्थिती चांगली, आटपाडी झालेला आहे, चांगली परिस्थिती आहे.
आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा देतो असं दिले होते मोहिते आणि त्यांच्यासाठी उपसभापतीपद सोडलं होतं इथल्या आमदारांनी त्यांना उपसभापतीपद.
नाही, आम्हाला ते पसंत नव्हतं.
म्हणजे अंतर्गत तुमच्यात खासदार गट आणि आमदार गट असा दोन गट झालेले आहेत.
असं काही नाही, पण आम्हाला ते पसंत नव्हतं, कारण काही भ्रष्ट माणसं जर आम्हाला बरोबर घेऊन राजकारण करावं लागत असेल तर आमच्या नरेंद्र मोदींचा आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा जो पारदर्शीपणा आहे तो इथं कुठेतरी कलंकित झाला असता, या भावनेनं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
Ganesh Awale, SBN Marathi, Miraj.